मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा सुंदर ठिकाणी घेऊन जात आहे. ते मुंबईपासून खूपच जवळ आहे. ते ठिकाण आहे दहिसर येथे. हे ठिकाण खूपच छान आहे आणि ते कोणत्या देवाचं आहे ते तुम्हाला मी लवकरच सांगतो. त्याआधी मी तुम्हाला त्या मंदिराचं बाहेरून दर्शन घडवतो. त्यासोबत तिथे पार्किंगसुद्धा पूर्ण फ्रीपणे उपलब्ध आहे. मंदिरात प्रवेश करण्यापूर्वी सर्वात प्रथम दर्शन होते ते म्हणजे सुंदर अशा वृंदावनचीच, म्हणजेच तुळशी मातेचं. हे मंदिर स्वर्गवासी श्री व्ही एल प्रभू अँड स्वर्गवासी श्रीमती रमाबाई लक्ष्मण प्रभू यांच्या स्मरणात बांधण्यात आलं आहे. पांडुरंग मंदिर सेवा समर्पण by Shrimati Vijay Venkatesh Prabhu and family. मंदिरात प्रवेश केल्यावर सर्वात प्रथम लागतं ते म्हणजे सभागृह. सभागृहात छान छान असे स्तंभावरती कोरीव मूर्ती करण्यात आले आहेत. त्यामध्ये संत तुकाराम, ज्ञानेश्वर, रुक्माई तसेच बरेच असे संतांचे कोरीवकाम करण्यात आले आहेत. खूपच मोठा असा हा सभागृह इथे आहे. हा पूर्ण असा मोठा सभागृह आहे आणि सभागृहात आरतीसाठी नगारा सुद्धा ठेवण्यात आला आहे. आरतीच्या वेळी हा जोरजोरात वाजवला जातो. ह्या मंदिराचं खास वैशिष्ट्य असं आहे की ह्या मंदिराला प्रदक्षिणा करताना सर्वात प्रथम दर्शन होते ब्रह्मदेवाचं. त्याच्या मागेच थोडं पुढे गेले की दर्शन होते विष्णू भगवानांचं आणि मग थोडं पुढे गेलं की दर्शन होतं ते म्हणजे महाकाल म्हणजेच महादेवांचं. आणि मग आपल्या लाडक्या अशा सुंदर अप्रतिम विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन होतं. मी सकाळी लवकर गेल्यामुळे मला विठ्ठल आणि रुक्मिणींचं खूप छान असं पूजा करतानाचं दृश्य दिसलं आणि ते बघतच राहायला मन करत होतं. एवढं अप्रतिम ते दृश्य होतं. धन्य माझी भक्ती, धन्य माझा भाव, हृदयी पंढरीराव राहत असे. हित ते करावे देवांचे चिंतन, करुणीय मन शुद्ध भावे. आवडे हे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले.
तिकडच्या पुजारींसोबत बोलणं केल्यावर एक अशी छान गोष्ट माहिती पडली, ती म्हणजे आषाढी एकादशीला इथे खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. ज्यांना ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही त्यांनी इथे नक्कीच या. चला मग जाणून घेऊया ह्या मंदिराची वेळ. हे मंदिर सकाळी सात ते दुपारी साडेबारापर्यंत चालू असतं. नंतर साडेपाच ते रात्री नऊपर्यंत हे सर्व भक्तांसाठी चालू असतं. खरं सांगायचं म्हटलं तर इथून घरी जायचं मनच होत नाही आहे, एवढं सुंदर हे मंदिर आहे. मंदिराच्या बाजूलाच सत्यनारायणचं छोटं मंदिर आहे. मित्रांनो, Maharashtrachi Bhatkanti या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ही मिळालेली अप्रतिम माहिती कशी वाटली हे नक्की सांगा आणि एक दिवस वेळ काढून नक्कीच विठ्ठल रुक्मिणीच्या या सुंदर अशा मूर्तीचं दर्शन घ्या. कमी बजेटमध्ये पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं असेल तर मुंबईमधील हे ठिकाण सर्वात सुंदर आणि जवळचं आहे. तर एक दिवशी या काशी मठाला नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.